नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचे आपण टॉप सात चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहेत. ह्या ठिकाणी बघा, प्रश्न क्रमांक पहिला आहे. ह्या ठिकाणी महाराष्ट्र खो खो असोसिएशन अध्यक्षपदी म्हणजे महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे की अजित पवार यांची निवड करण्यात आलेली आहे अध्यक्षपदी. तर महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहे सध्या? अजित पवार हे आहे. त्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी गव्हर्नर म्हणजे उपगव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर शिरीष चंद्र मुर्मू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आर बी आयचे काय रे डेप्युटी गव्हर्नर म्हणून आर बी आयचे. लक्षात ठेवा, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी आर बी आयची स्थापना झालेली आहे. कधी? एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी. त्यानंतर बघा या ठिकाणी तिसरा पॉईंट आहे, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस कधी साजरा केला जातो? ज्या दिवशी महात्मा गांधीजी आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती आहे त्या दिवशी दोन ऑक्टोबर हा दिवस काय सेलिब्रेट करण्यात येतो? अहिंसा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो, हे पण लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा आहे, महाराष्ट्र महिला विश्वकप दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर महाराष्ट्र महिला जो विश्वकप आहे, महिला क्रिकेट विश्वकप हा आयोजित करण्यात आलेला आहे भारत व श्रीलंका या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे, कुठे आयोजित? भारत व श्रीलंका. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा, शेवटचे तीन, निवृत्त झालेले भारताचे पहिले सुपरसोनिक विमान कोणते आहे? तर मिग एकवीस एक आहे भारताचे पहिले सुपरसोनिक विमान आहे जे की काय रे निवृत्त झालेलं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी सहा नंबरचा प्रश्न बघा, Doctor A P J Abdul Kalam science city of क सायन्स सिटी कुठे साकारण्यात आलेली आहे? Doctor A P J Abdul Kalam science city कुठे साकारण्यात आलेली आहे? पटना या ठिकाणी Doctor A P J Abdul Kalam science city उभारण्यात आलेली आहे, जे की पटना हे शहर कुठे आहे? बिहारमध्ये आहे. त्यानंतर भारताचे महान्यायवादी म्हणजे काय रे, केंद्र सरकारचा सर्वात मोठा उच्च वकील म्हणजे क कोणता पण खटला चालवायचा असला सरकारच्या बाजूने तर हा वकील या ठिकाणी स्वतःची बाजू मांडत असतो. म्हणजेच काय, मा भारताचा महान्यायवादी कोण बनला आहे? तर वे आर व्यंकटरमन हे जे आहे हे भारताचे महान्यायवादी बनलेले आहे. तर लक्षात ठेवायचे, महान्यायवादी कोण आहे सध्याचे? व्यंकटरमन, आर व्यंकटरमन. अशा प्रकारे आपण सात टॉप चालू घडामोडीचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले. व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता. धन्यवाद.